गंग्या गंग्या काम करायचे वरतांगड्या करून पडल्या. गंग्या, ये गंग्या, पाय कसा बोर होतोय पाय. मी झाली नोकरी ना, झाला मालक. त्याला एक रूम वापरायला दिलाय तर त्याच्यात मारुताना पडलाय, झोपलाय. त्याला काय आहे का जनाची मनाची?
कोण कालवा करतोय रे? जरा झोपलाय तर झोपून देणं झालाय.
हा, दरवाजा उघडा.
तो का?
त्याला काहीच नाही. गंग्या, गंग्या, अरे घरची काम कोण करणार आहे?
ए, मालकीन बाई, मालकीन बाई, झोप आली मला, जरा झोपू दे.
नंतर झोप, चल उठ, काम कर.
थांबा जरा तुम्ही.
गंग्या, तुझे लय नाटक झाले. साहेब आले तर मी सांगून देईल.
हो मालकीन बाई, कधी ना काळात आज जरा असं झोपलं नाही तर झोपून देणार हो तुम्ही तर.
हा हा, झोपू द्या हो.
हा.
घर तुझ्यासाठीच बांधलं मी एवढं मोठं.
मग काय करू आता, सगळी कामं झाली.
नाही, कोणते काम झाले? खाली फरची पुसायची पडली, भांडे घासायचे.
फरशी आज नाही पुसायची, भांडी परवा घासू.
काय?
परवा.
परवा जेव मग, आता जेवूच नको.
मला नसलं तरी चालेल, मी झोपतो.
अरे गंग्या, उठणार आहे, नको नाटक करू गंग्या.
अहो, काय हो मालकीन बाई, जरा नाही पडलं तर बरं वाटत नाही तुम्हाला.
अरे गंग्या, जेवण करायचंय, स्वयंपाक करायचा आहे, थंडी वाजू राहिली.
मला पण थंडी वाजायला लागली म्हणून तर अंगावर घेऊन झोपलोय.
खाली अंग नाही टाकलं तू, वर लगेच टाकून दिलं, झोपून घेतलं.
काय खरं नाही बाबा, काय नुसते किरकिर लावली एक.
उठ लवकर.
हा हा.
मी बाहेर चालले, मला जायचंय बाहेर.
हा, पुढे जाते आता.
लगेच कुठं जाते? लावली हटकन. कुठं जाते?
मी हटकन लावली का?
मग?
मग चांगलं झोपलो तर कशाला उठवलं मला?
अरे गंग्या, मी चालले, तू उठ पहिले, माहिती खतम काम कर.
हा, करतो करतो, थांबा.
कर मग.
हा. आय, आय ग.
गंग्या, गंगी, पाय ना काय आहे?
काय काय? काय आहे?
पाय उठ ना लवकर गंग्या.
ती बॅग आहे, काय आहे?
गंग्या उठ ना, काय ते पाय लवकर उठ ना गंग्या.
काय?
सगळं साप आहे ना गंग्या.
अयो, मालकीन बाई.
गंग्या, उठ ना गंग्या, उचल ना तो साप.
मी नाही एकात खाली.
गंग्या, साप उचलला आपले गंग्या. अरे साप आलाय ना आपल्या घरात कुठून?
चावल ना त्यो.
मग जाऊ दे, जाऊ दे, तू उचल ना गंग्या.
तुम्ही धरा की.
नाही ना गंग्या, मला भीती वाटते.
मालकीन बाई धरा.
नाही गंग्या, मला भीती वाटते गंग्या, उचल ना, साप येणार तो. अरे चावला तर कुठं जाईल ना गंग्या.
कुठं जाईल तो?
ते साहेबांनी उचलला काय लवकर त्याला बाहेर.
हा?
हे रे गंग्या, उचल ना, कुठून आला?
मालकीन बाई, कसं काय आला इथं?
काय? मला काय माहिती तू.
मालकीन बाई, ते झाडावर ना आला असं इकडं.
गंग्या, तुझ्याच मुळे. तुला सांगितलं 10च खिडक्या लावून ठेवत जाय. त्या
मी तो आता येईल इकडं.
मागच्या खिडकीतून आला असेल आता, उचल आणि फेक त्याला, बरणी आलं.
हा फेक हो, ओ फेक म्हणजे काय, ते खेकडा बिकडा वाटला काय?
अरे गंग्या, घरात शिरणार तो कुठतरी, त्याला बाटलीत भर ना.
हा? काय का?
नाही तर एक काम कर, त्याच्यावर कपडा टाक.
कपडा?
हा.
अहो, आता कपडा आणपर्यंत पडल तो कुठे?
नाही ना गंग्या, उचल ना. अरे पण तू साहेबीन ना.
तर धरू का?
धरून कुठं टाकशील?
हा?
धरून. पण गंग्या, तुला चावल आहे सर.
नाही, तुमच्यासाठी आहे ना, मी धरतो त्याला.
नाही गंग्या, नको धरू. अरे गंग्या थांब, गंग्या नको धरू, नको गंग्या.
थांबा थांबा, मी एकदम धरतो.
अरे गंग्या चावल गंग्या.
गावला गावला.
गंग्या तिकडे फेक, गंग्या तिकडे फेक. अरे गंग्या माझा काका, गंग्या गंग्या माझ्याकडे नको आणू, गंग्या नको आणू मम्मी.
मालकीन बाई, इथं बसा, इथं बसा, बसा खाली बसा.
गंग्या, अरे गंग्या मी मरल ना. नाही ग
त्या गळ्यातच बांधीन मग. घेऊ का?
साहेब, मी गंगे साहेबांना सांगल. गंग्या मी साहेब नाही.
साहेबांना सांगा नाही तर कोणाला सांगा. खाली बसा.
अरे गंग्या तू साप फेक ना साहेब.
एक तर तोंड कसं उघडलंय बघा त्याने, बघा.
अरे गंग्या तू मला चावल ना गंग्या.
मग इथं बसा ना.
नको तू फेक, तू बाहेर फेक ना तो साप.
ते फेकायसाठी धरलाय का आता?
अरे गंग्या साहेब तुझे लवकर फेक ना गंग्या. अरे गंग्या मला मारतो का जिवंतपणी? घर का दुबळ करतो का?
मालकीन बाई, मी फेकणार नाही त्याला आता.
मग काय काय नाकाला म्हणतो का गंग्या फेक? मी मर रे जिवंतपणी गंग्या.
हा
अरे गंग्या गंग्या फेक ना तो साप. अरे गंग्या तो साप सोड ना गंग्या, माझा जीव घेतो का रे गंग्या?
बसा का खाली? अरे काय नाही करत जरा.
गंग्या बस. अरे मम्मी गंग्या, अरे गंग्या नको ना गंग्या, फेक ना तिकडे त्याला.
ती जर इकडे घेतलं ना ते तिकडे टाका.
काय टाकू?
ती चादर तिकडे.
नाही नको राहू दे गंग्या.
हा मग गळ्यात टाकीन बरं का.
गंग्या नको ना गंग्या, नको ना गंग्या. रे मी साहेबांचं जाऊन सगळं सांगून देईल गंग्या.
हा
तू खाली उतर गंग्या.
ताबा इथं, इथं ताबा.
गंग्या अरे मालक येणार रे गंग्या, मी तुझं सगळं सांगून देईल गंग्या नको.
काय काय
अरे गंग्या तुम्हाला चावल ना गंग्या, ठेवणार तिकडं.
नाही नाही चावत बघा ना, चावतोय का?
नाही गंग्या नको ना रे गंग्या, नाही नको गंग्या, नको मग मी मरल ना रे गंग्या, नको ना रे गंग्या.
आणि चावल्यावर काय होणार आहे? काय होणार आहे चावलं?
मम्मी
मम्मी मम्मी नाही आता, आता इथं गांगी आहे.
गंग्या खाली उतरून द्याला गंग्या, माझा श्वास बसत गंग्या, मी मरून जायला गंग्या.
आता एक सांगू का?
काय
हा माझं आहे ना प्रेम आहे तुमच्यावर.
काय?
प्रेमाला कबूल होणार का नाही?
अरे गंग्या ते डोक्यात फरक पडला का?
काय
तुझं प्रेम आहे माझा नवरा आहे.
मला काय सांगायचं नाही, नाहीतर याला मी गळ्यात डायरेक्ट टाकीन.
मम्मी गंग्या, अरे मी तुझी मालकीण आहे ना सध्या, तू माझी नोकरी नाही तर.
कोण नोकर? मी कोण नोकर?
अरे गंग्या, गंग्या तू नोकर ना रे माझा गंग्या.
मी नोकर? माझं प्रेम आहे म्हणून मी इथं थांबलोय. आणि मी काय नोकर म्हणून थांबलोय का?
अरे गंग्या माझा नवरा येणार गंग्या, तू घरी जाय, तू नको इथे नोकरी नको करू.
नको मग जाऊ दे गळ्यात गळ्यात. हा? कसं आहे, कसं आहे
नको गंग्या, गंग्या मला ना गंग्या नको. आम्ही तुला तू प्रेम करते मी तुझ्यावर.
करताय ना?
हा
आता कसं काय वाटणीवर आले?
गंग्या तू त्याला लांब घे पहिले.
हा एक काही घेतला मी माझ्या गळ्यात ठेवतो पाहिजे तर बस का.
अरे गंग्या तू चावणार रे गंग्या, तुला समजत कसं नाहीये.
नाही नाही सर, हे बघा आता मी गळ्यात घेतलंय ना, तुम्ही घ्या बरं गळ्यात.
नाही गंग्या, गंग्या तू इथून जाय, तू सापाला घेऊन जाय गंग्या, नको रे गंग्या.
हा कुठे जा? नाही सापाला मी इथं ठेवतो, याला नाही कुठं सोडत.
अरे गंग्या साहेबींना गंग्या नको रे, काय चाळे करतो गंग्या रे तू, हे चाळे काय तुझे?
कोण चालू करतोय? माझ्या प्रेमाला कबूल आहे ना?
हा पण अरे गंग्या तुला काही समजत का रे?
हाय ना?
मी कोण आहे तुला कळतंय का रे? माझं लग्न झालंय नाही ना गंग्या.
अजून तसाच, अजून तसाच.
नाही, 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 नको घे. मी तुझे प्रेम करते.
हा ना.
हा, मी तुझ्या प्रेम करा गंगा, तिकडे घे गंग्या, तिकडे घे.
हा, हा, घेतला घेतला घेतला, धरला मी चांगला त्याला. ते नाही कुठं जात.
तू त्याला सोडून ये गंग्या.
कुठं सोड?
बाहेर सोडून ये.
त्याला सोडत नाही आता, त्याला सांभाळतो मी माझ्या बरोबर आता इथं.
नाही ना अरे गंग्या, इथं कुठं सांभाळतो तू त्याला?
त्याला मी माझ्या खोलीत ठेवतो.
तू तू तिकडे राह गंग्या.
जर कधी मला प्रेमाला विरोध केला तर डायरेक्टच मग.
गंग्या, अरे गंग्या, ते साहेब येते रे, तू त्याला सोड रे गंग्या.
येत नाही साहेब आज, मला फोन करून सांगितलंय येणार नाही म्हणून.
कुठं येणार नाही?
घरी.
मला नाही केला साहेबांनी फोन.
मुंबईला गेलं ती.
म्हणूनच तू असा डाव रचला आहे ना.
म्हणून याला आणला होता मीच घरात, कळलं का?
म्हणजे गंग्या, हा डाव तू रचला, म्हणजे तुला माहित होतं साहेब घरी नाहीये.
हा. हा.
तू माझ्या प्रेम करतो म्हणून तू याचा सपोर्ट घेतला, याला घरात आणलं.
हा. मग किती वेळा मी म्हणायचं मालकीन बाई बरं आहे का, हात लावला तर लगेच माझ्यावर चिडायची. आता आता हात लावला काय धरला तरी बोलणार नाही.
गंग्या, हात काढ गंग्या, त्याला तिकडे घे गंग्या. मी
नाही, घेतला घेतलं घेतलं, बस का? हं?
गंग्या, तू त्याला घेऊन जा बाहेर. गंग्या, मी आजारी पडेल गंग्या, तू त्याला घेऊन जाय.
नाही, त्याला मी आता आहे ना, आता मी त्याला बरणीत ठेवतो तिथं. काय
गंग्या, नको ना रे गंग्या, तुझ्या पाया पडते रे गंग्या, त्याला घेऊन जाय रे गंग्या.
काय करताय तेव्हा? काय नाही करत हे, काय करतंय का काय? मी तर हातात धरलाय.
नको ना गंग्या, ऐक ना गंग्या, तिकडे फेकून त्याला गंग्या रे, चावल ना गंग्या, तो उलटा फिरेल ना रे गंग्या.
हे बघा, हे काय काय करतंय काय काय. याला मी बरणीत ठेवून येतो आता.
नको, तू घराच्या बाहेर ठेव त्याला गंग्या.
हा, मग घराच्या बाहेर मी बरणीत ठेवतो ना त्याला.
नाही, तू घरी जाय.
कोण?
तू.
मी घरी जा? साहेब मुंबईला गेलाय, माझा प्रेम आहे म्हणून मी तर याला आणलाय.
नको ना गंग्या, अरे मी कुठे राहते गंग्या? मी चालले घर सोडून, तू राह.
इथं माझ्यापाशी.
तू राह इथं, मी सर आल्यावर येईल.
हा.
साहेब आले का घरी मग मी येतील.
हा का? हा, मग याला घेऊन जा.
नाही नाही गंग्या,
जरा, जरा, जरा.
गंग्या, त्याला तिकडे घे.
हा, याला घेऊन जा ना मग.
गंग्या, त्याला तिकडे घ्या गंग्या. गंग्या, त्याला तिकडे घे. अरे गंग्या, तो मी ऐकते, तू जे म्हणशील ते मी करते.
करणार ना?
करते हा.
हा.
हा हा.
मग इथनं कुठे जायचं नाही आता?
नाही, मी इथंच राहते.
हा.
हा, मी हा, मला लय भीती वाटते ना रे गंग्या, मग तो तोंडाला रक्त आहे ना गंग्या.
आज इथंच थांबायचं. कुठे आहे रक्त?
अरे ते काय त्याच्या तोंडातून दिसत नाही का?
आहे का?
नाही गंग्या, नको ना गंग्या, नको. तर तू सोडू नये, मी इथंच राहते.
त्याला इथं ठेवून येतो मी.
नको गंग्या, इथं नको सोडू ना.
मग कुठं?
तू त्याला सोडू नये बाहेर वावरात.
वावरात नाही सोडत त्याला.
हा ना गंगे, व नको ना गंग्या, वावरात सोड.
त्याला वावरात सोडायसाठी आणला नाही.
मग कुठं सोडतोय?
त्याला जंगलात ना धरून उगाच आणलाय का मी?
नको गंग्या, तू त्या दुसरीकडे सोडणार ना गंग्या.
हा, नाही, इथं बरणीत ठेवतो.
ते माझा गंग्या लय भारी गंग्या, सोड ना प्लीज.
आहे ना, भारी आहे ना? मग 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 गळ, गळ, गळ.
नको ना गंग्या, सोड ना.
हा, त्या आलो ठेवून याला. हा.
हा, ठेव. नको गंग्या, ठेव ठेव ठेव.
हा, ठेवतो. लगेच पळाली का काय मालकीन? हिच्याच मागे जातो आता.